मिरजेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ कायम. पाणी पातळी गेली बावन्न पूर्णांक पाच फुटावर. विश्रांतीनंतर पुन्हा पावसाचा जोर. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. मिरजेत आज पावसानं सकाळपासून विश्रांती घेतली होती, पण दुपारपासून पुन्हा पावसाची रिपरिप कायम आहे. पण कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ कायम असल्याचं चित्र आहे. तसेच कोयना धरणातून आज पुन्हा दहा हजार क्युसेसनं पाण्याचा विसर्ग वाढवला असून एक्केचाळीस हजार पन्नास क्युसेस विसर्ग कोयनेतून चालू आहे. त्यामुळे पाणी पातळीत पुन्हा वाढ होण्याची शक्यता असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
मिरजेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं पाणी पातळी बावन्न पूर्णांक पाच फुटावर गेली असून स्मशानभूमीही पाण्याखाली गेली आहे. तर पाणी पातळी वाढल्यानं कृष्णा नदीच्या पुलाच्या पाळण्यालाही पाणी लागलं आहे. तर जनावरही हलवण्यात आली असून जनावरांना सुरक्षित ठिकाणी ठेवलं आहे. पावसानं सकाळपासून विश्रांती घेऊन पुन्हा चार वाजल्यापासून जोर धरला आहे. त्यामुळे पाणी पातळीत पुन्हा वाढ होण्याची शक्यता असल्यानं नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.